नमस्कार, आमच्या शाळेचे नाव आहे न्यू इंग्लिश स्कूल, आयतोडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आमच्या शाळेने Robot Storm Technology Private Limited, Kolhapur अंतर्गत गणेशोत्सव स्पर्धेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आम्ही सहभाग घेत आहोत. आमच्या शाळेतील इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सव रोबोटिक स्पर्धेसाठी रोबो तयार केलेले आहेत. त्यातील जे रोबो आहेत ते आहेत आरती ओवाळणारा रोबो आणि ढोल वाजवणारा रोबो, तसेच गणपतीचा मंडपही तयार केलेला आहे. अटल लॅब अंतर्गत आम्ही या स्पर्धेमध्ये रोबो तयार केलेले आहेत. अटल लॅबमुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नवनवीन टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनसाठी संधी मिळत आहे. तर या संधीचा आम्ही उपयोग करून घेण्याचं ठरवलेलं आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही पहा.
माझे नाव आर्या अरविंद वनकर, इयत्ता सातवी.
माझे नाव प्रगती सागर नांगरे, इयत्ता सातवी.
माझे नाव विराज मिलिंद पाटील, इयत्ता सातवी.
माझे नाव सोहम तुकाराम गायकवाड, इयत्ता सातवी.
माझे नाव ओम राजाराम माळी, इयत्ता आठवी.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी आम्ही गणपतीचा मंडप तयार केलेला आहे. त्यासाठी आम्ही अटल लॅबमधील rectangular plate, sliders, L channel, short L channels, big L channels, U beam, U channels, तीन कलर सेन्सर, स्क्वेअर प्लेट व केबल्स अशा साहित्याचा उपयोग केला आहे. तसेच आमच्या शाळेतील थ्री थ्री डी प्रिंटरद्वारे आम्ही गणपतीची मूर्ती, गणपतीला बसण्यासाठी आसन व त्याच्या शोपीससाठी काही वस्तू तयार केलेल्या आहेत. तसेच तिथे पंती ठेवण्यासाठी कप या साहित्य या साऱ्या वस्तू थ्री डी प्रिंटरद्वारे तयार केलेल्या आहेत. स्लायडरमध्ये रॅक गिअर लावलेले आहेत. तसेच थ्री डी प्रिंटरद्वारे आम्ही आमच्या शाळेचे नाव तयार केलेले आहे. आम्ही लॅबमधील थ्री डी प्रिंटरमधील फिलामेंट वापरून गणपतीची मूर्ती व ते गणपतीला बसण्यासाठी आसन व शोपीससाठी कप व पंती ठेवण्यासाठी कप अशा काही थ्री डी प्रिंटरद्वारे तयार केलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत.
आम्ही गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी ढोल वाजवणारा रोबोट तयार केलेला आहे. त्यासाठी आम्ही अटल लॅबमधील rectangular plate, U beam, L beam या साहित्याचा वापर केलेला आहे. तसेच short L channel, short U beam, nut bolt, axle lock, feeler या साहित्याचा वापर केलेला आहे. अ, दोन गेअर वापरून शाफ्टद्वारे दोन गेअर मोटरला जॉईंट केलेले आहेत. तसेच मोटरमधून केबल्स ब्रेनला अटॅच केलेले आहे.
रोबोटिक रोबोटिक स्पर्धेसाठी आम्ही आरती ओवाळणारा रोबोट तयार केला आहे. आरती ओवाळण्यासाठी थ्री डी प्रिंटरमध्ये आम्ही दोन पं पंती लावलेले आहेत आणि कान म्हणून डी प्लेटचाही वापर केलेला आहे आणि बिग बिग गिअरही लावलेले आहेत आणि स्मॉल गिअरही लावलेले आहेत आणि दोन रेक्टँग्युलर प्लेट बिग लावलेले आहेत आणि स्टॉपर स्टॉपर आणि स्टॉपर हल न हलण्यासाठी लावलेला आहे आणि व्हील व्हीलचाही वापर केलेला आहे. ब्रेन अँड ब्रेन अँड मोटरही लावलेले आहे. केबल के त्याला केबल जॉईन करून बॅटरीचाही वापर केलेला आहे. व्हील पडू नये म्हणून आम्ही स्टॉपरचाही वापर केलेला आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतल्यानंतर आम्हाला नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळाली. तसेच पुढील पुढील येणाऱ्या स्पर्धेत आम्ही भाग घेऊ. स्पर्धेत भाग घेतल्यामुळे आम्हाला वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह सॉल्व्ह करण्याची करण्याची आयडिया मिळाली. हे आमचे रोबोट बघून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल. याचाच आम्हाला फायदा नक्कीच भविष्यात होईल. धन्यवाद.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धेसाठी आम्ही रोबोट तयार केलेला आहे. स्पर्धेत जिंकण्यासाठी आमचा व्हिडिओ पहा, लाईक
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.